गिफ्ट असं आणायचं की तुम्हाला वाटलं पाहिजे खरंच मला गिफ्ट आणलंय.
एक बंदूक देता का मला?
बंदूक अगदी बरोबर आहे, सगळ्यात चांगलं गिफ्ट आहे ते.
कारण मला अहो आजकाल मला पण सेफ्टीची गरज वाटायला लागली.
सिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककालं पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं य पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं य पठे नित्यं महाश.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem sanskriti vlogs. आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर माझी रांगोळी झालेली आहे काढून. मी दारामध्ये काय केलं, थोडंसं हळदीचं सारून घेतलं आणि रांगोळी काढून घेतली आणि हळदीचं लेपन केलं, उंबरठा उंबरठा पुजून घेतलेला आहे आणि त्यानंतर ज्या सगळ्या मूर्त्या आहेत त्या उजळून घेतल्या. चांदीची जी मूर्ती आहे ती मी रुपेरी लिक्विड आहे त्याने स्वच्छ केल्या, त्या एकदम स्वच्छ लख्ख झाल्या आहेत. आणि त्यानंतर ज्या पितळी मूर्त्या आहेत त्या सुद्धा दही आणि लिंबू याने मी स्वच्छ करून घेतल्या आहेत. खूप स्वच्छ झालेल्या आहेत मूर्त्या. त्याला दुसरं लिक्विड किंवा दुसरं पावडरची काही गरज लागत नाही केमिकलची. तर इथं माझी देवपूजा अशी अशा प्रकारे खूप छान अशी देवपूजा मी सुंदर अशी देवपूजा करून घेतलेली आहे. महाराजांचे सुद्धा वस्त्र बदलून घेतलेले आहेत आणि महाराजांना सुद्धा मी इथं छान असं तयार केलेलं आहे. महाराजांची सुद्धा इथं पूजा अर्चा झालेली आहे.
आज मी आले इथं खूप खास एक स्पेशल व्यक्तीला भेटण्यासाठी. तर तुम्हाला कोणती व्यक्ती आहे ते पुढे सांगतेच, तर चला.
आज मी आलेली आहे swami मूर्ती आर्ट चिंचवड येथे शीतलताईंच्या शॉपला व्हिजिट करायला आणि मला इथं काही सेवा काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यानिमित्त मी इथं आणि आज अक्षय तृतीया आहे म्हणून मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, अक्षय तृतीयेनिमित्त खरेदी करायची होती, म्हणून म्हटलं चला ताईंच्या शॉपला व्हिजिट करावी आणि ताईंना सुद्धा भेटून यावं, त्यासाठी मी इथं आले होते. तर इथं अक्षय तृतीयेनिमित्त इतकी गर्दी होती, खूप लोक आलेली होती, खूप लांबून लांबून लोक आलेली होती आणि खूप लोक येत असतात. कुणी ब्रेसलेट घेण्यासाठी येत असतं, कुणी dhanlaxmi kunchan seva घेण्यासाठी येत येत असतं, तर कुणी महाराजांची मूर्ती घेण्यासाठी येत असतं. तर ह्या विविध वस्तू ताईंच्या शॉपला खूप सुंदर अशा पद्धतीने त्या बनवलेल्या असतात आणि त्या तिथं मिळतात आपल्याला.
देवी देवतांच्या सगळ्या मूर्त्या मिळतात आपल्याला, महाराजांच्या मूर्त्या मिळतात, महाराजांची सात इंच मूर्ती, वरदहस्त मूर्ती, अशा सगळ्या मूर्त्या आणि त्यांची वस्त्र या सगळ्या गोष्टी इथं मिळतात आणि एकापेक्षा एक सुंदर अशा वस्तू असतात. असं वाटतं कुठली ठेवू आणि कुठली घेऊ, <laughs> कुठलीच वस्तू ठेवू वाटत नाही. तर मला सुद्धा काही वस्तू आवडलेल्या आहेत आणि त्या सुद्धा मी इथे घेणार आहे. मी काय काय घेतलं हे सुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवेन यामध्ये. तर इथं बघा किती छान अशा मूर्त्या आहेत. इथं जे धूपदाणी आहेत, महाराजांची मोठी मूर्ती आहे पितळेची, ती सुद्धा आहे आणि खूप सुंदर सुंदर वस्तू इथं शॉपला असतात. मी आल्यानंतर ताईंनी, ताई होते शॉपला, त्यांचं व्हिडिओ करायचं चालू होतं, तर ताईंनी खूप छान पद्धतीने भेटल्या माझ्याशी आणि मग नंतर मी आता त्यांच्याकडनं सेवा घेणार आहे. खूप छान पद्धतीने विचारपूस करतात, माझीच नाही सगळ्यांची विचारपूस त्या खूप छान करतात.
आज अक्षय तृतीया आहे आणि अ, इथं swami मूर्ती आर्टला आज इतकी गर्दी आहे. अ, सकाळपासून खूप लोक येत आहे अक्षय तृतीयेनिमित्त धनलक्ष्मी kunchan seva घ्यायला, अ, स्वामीची मूर्ती घ्यायला आणि आणखी पूजा साहित्य घ्यायला. अ, याच्यावरती जे शॉप आहे त्या शॉपमध्ये खूप गर्दी करतायत आणि मी सुद्धा आली आहे. मला सुद्धा धनलक्ष्मी kunchan seva घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा आलेली आहे आणि शीतलताई आल्या आल्याच मला भेटल्या आणि आता मी ती सेवा घेते.
मी इथं स्वामींसाठी एक गजरा आणला होता, तो स्वामींच्या गळ्यात मी घात घालून घेतला आणि नंतर महाराजांना नमस्कार करून मी शॉप बघत होते की मला कुठली वस्तू पाहिजे, कुठल्या वस्तू नाही पाहिजे, म्हणजे काय काय मला घ्यायचं आहे ते मी शोधत होते. तेवढ्यात मग ताई ज्या आलेले होते, जे लोक ताईंना भेटायला आले होते, जे ज्या काही पूजा साहित्य घ्यायला आलेले होते ताई वगैरे, ताई दादा, तर त्यांच्या सगळ्या साहित्याची पूजा करत होत्या. ताई कुठलीही वस्तू पूजा केल्याशिवाय देत नाही, स्वतःच्या हाताने हळदी कुंकू लावून स्वतःच्या हाताने पूजा करून मगच ती वस्तू देतात. प्रत्येक जे कोणी येतं त्यांच्याकडे साहित्य न्यायला त्या सगळ्यांना त्या विधिवत पूजा करून मग देतात. तर ताईंनी ही महाराजांची मूर्ती ज्या दुसऱ्या ताई घ्यायला आल्या होत्या त्यांना धनलक्ष्मी kunchan seva आणि महाराजांची मूर्ती जे त्यांनी साहित्य घेतलं होतं त्याची पूजा करून व्यवस्थितपणे ते दिली.
किती आहेत?
घे.
शॉपवर येताना प्रत्येकजण महाराजांसाठी काही ना काहीतरी घेऊन येतं. हा उसाचा रस सुद्धा कोणीतरी घेऊन आलेला होता आणि त्या लहान बाळाला तो उसाचा रस प्यायचा होता, ताईंनी तो दिला त्याला.
गिफ्ट आणलं पाहिजे, तुम्हाला वाटलं पाहिजे खरंच मला गिफ्ट आणलंय.
एक बंदूक देता का मला दादा?
बंदूक बंदूक अगदी बरोबर आहे, सगळ्यात चांगलं गिफ्ट आहे ते.
कारण मला अहो आजकाल मला पण सेफ्टीची गरज वाटायला लागली.
swami असल्यावर कोण देणार त्रास?
swami आहेतच.
नाही, फौजी माणसाकडनं दुसरं काय अपेक्षित आहे ना, बंदूक.
श्री स्वामी समर्थ. तर दादा बघा शिरवळवरून आलेला आहे. एक लाख चाळीस हजार सबस्क्रायबरची आपली फॅमिली आहे, swami परिवार. तर दादासाठी प्रार्थना करा की दादाच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते swami कृपेने आणि जे त्याला हवं ते swami त्याला मिळवून देऊ देत, ही त्या स्वामींच्या प्रार्थना. तर दादाला ब्रासलेट आपण देणार आहे, टॅलेंट ब्रासलेट. त्याचा व्यवसाय किंवा जॉब जे करिअर करणार आहे त्याच्यामध्ये त्याला यश मिळावं आणि भरभरून प्रेम आशीर्वाद सुद्धा त्याला मिळावा.
चॅनल कोणतं आहे शॉपला?
प्रेम विलॉग संस्कृती म्हणून एक चॅनेल आहे. पाठीमागे स्वामींनी बघा, ताईंनी बरंच असं स्वामींची मूर्ती आपण नेली होती. तर ताईंचा आज पूजा साहित्याची आपण पूजा करूया. त्याचबरोबर ताईंना आलेला स्वामींचा अनुभव सुद्धा ताई सांगतील.
इथं शीतलताई मी जे साहित्य घेतलं त्या सगळ्या साहित्याची पूजा साहित्याची व्यवस्थित पूजा करून देत आहेत आणि सांगतायत माझ्या चॅनलविषयी.
कारण कसं आहे, एकदा तुम्ही स्वामींच्या आमचे स्वामींच्या आमच्या इथं आले की तुम्ही पुन्हा पुन्हा यायची इच्छा होते, कारण तेवढी पॉझिटिव्हिटी सगळ्यात इथं आहे. साक्षात swami माऊली विराजमान सुद्धा आहेत. असे भरपूर जणांना अनुभव आहे आणि ज्यांना ज्यांना इथे येऊन अनुभव आले त्यांनी कमेंट नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी स्वामींना जे तुम्ही मागाल, स्वामींची इच्छा असेल तर अगदी पटकन स्वामींच्या हातातलं फुल पडतं आणि स्वामींची इच्छा नसेल तर वेळ लागतो. म्हणजे कसं असतं, swami कधी कधी बघा आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम, दुःख असतात, संकट असतं, पण आपला कर्म भोगल्याशिवाय आपल्याला कोणतंच फळ मिळत नाही. त्यामुळे कर्म भोगा, सेवेतून प्रत्येकाने भोगून घ्या. तर ताईंनी बघा kunchan seva घेतलेली आहे आपल्याकडे. प्रेम विलोक संस्कृती असं ताईंच्या चॅनलचं नाव आहे. तर ताईंनी बघा kunchan seva घेतलेली आहे, पाठीमागे स्वामींची मूर्ती घेतली होती. तर ताईंच्या चॅनलची लिंक मी तुम्हाला देईनच आणि मी ताईंचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय माझ्या कम्युनिटीमध्ये, नक्की बघा. तर भरपूर नवीन युट्यूबर ताई आहेत, ते आपल्या शॉपला व्हिजिट करतात, पूजा साहित्य घेतात, त्यासोबत बघा व्हिडिओ वगैरे छान छान करतात. कारण कसं आहे, निमित्त मात्र आपण असतो, पण भरपूर ताई सेवेमध्ये येतात. कारण आजकाल काय झालंय, कलियुगामध्ये निगेटिव्हिटी भरपूर पसरली आहे. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी बघा देवाची सेवा आणि अध्यात्म या सगळ्यामध्ये रामबाण उपाय आहे. तर संपूर्ण ताईंनी कुंचन सेटचं किट घेतलेलं आहे. ताईंची बघा सिद्ध नोट आहे आपल्याकडं. त्यासोबत बघा ब्रह्मा अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे, चाफा अगरबत्ती सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. कुंचन सेवेसाठी किंवा श्रीयंत्र वगैरे ताईंना ठेवायचं असेल तर ताईंनी बघा दोन आसनं घेतलेले आहेत लाल कलरचे, बघा दोन आसन. त्याचबरोबर बघा ताईंचा कमळाचा दिवा आहे सुंदर असा. ताईंनी बघा एक सिंगल समय घेतले. kunchan seva ताईंनी परवाची बघितली असेल का हो ताई, लक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठीच घेतली असावी ताईंनी.
हो हा हो हो
त्याचबरोबर बघू शकता गुलाबाचं धूपकोन ताईंनी घेतलेला आहे.
तुपाचा दिवा ताईने घेतलेला आहे छोटा तीस वातींचा. ताईने बघा रोज क्वार्ट्स ब्रासलेट घेतलेला आहे. ताईने त्यासोबत झिबो कॉईन घेतलेला आहे, चंदन पावडर घेतलेले आहे आणि ताईने बघा कुंचन सेवेसाठी आपल्याकडे एक पोटली सुद्धा घेतलेली आहे. त्यासोबत स्वामींची वरदहस्त मूर्ती ताईने घेतल्यामुळं ताईने स्वामींच्या मूर्तीसाठी वस्त्र पैठणी घेतलेली आहे. तर ताईंचे चॅनल व्हिजिट करा आणि ताईंचे चॅनल सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर बघा ताई, तर ताई आपल्या शॉपला आलेले आहेत.
स्टोरेज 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 अजून पण सांगताय.
हा जाऊ दे, नको करू ताई, दाखवले ना ताई,
ह्यांच्याकडून तुम्ही व्हिडिओ घ्या वाटल्यास.
एकच मिनिट. तुम्ही सकाळी सिद्ध केलेले आहे. तुम्ही छान पूजा करा, तुमच्या चॅनलवरती टाका, म्हणजे जास्तीत जास्त अजून ताईंना ती पूजा माहिती पडेल. विधिवत पूजा करा, छान छान व्हिडिओ करा. स्वामी ताईंना लवकर फोन मिळू दे किंवा तुम्ही एखादा फोन घेऊन द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. बरोबर आहे ना?
खूप छान वाटलं मला. हेच करायचं होतं की अक्षय तृतीयेला मला हे घ्यायचंच होतं. साहेबांना म्हटलं आज सकाळी, ते म्हटलं मला टाईम नाही, म्हटलं संध्याकाळी या, पण मला हे घ्यायचंय.
छान बॉन्डिंग, तुमचं बॉन्डिंग छान आहे, बॉन्डिंग भारी आहे, पटतं, भांडणं वगैरे नाही होत, म्हणजे
काय काम पाहिजे परत. हो.
खूप होतात.
ते होतात सगळ्यांमध्ये, पण हवं ते तुमचा विचार करतात, तुम्हाला खुश ठेवतात हे.
ताईंकडनं धनलक्ष्मी कुंचन घेऊन मी घरी आले आणि आता वेळ होती कुंचन सेवा करण्याची. तर मी घरी आले, त्यानंतर सगळे व्यवस्थित पूजा मांडून घेतली. पूजा मांडायचं मी तुम्हाला व्हिडिओ नाही केला कारण खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून पूजा आधी मांडून घेतली मी. छान वस्त्र वगैरे अंथरून घेतले. त्यानंतर एक माझ्याकडे पितळी ताट आहे, त्या ताटलीमध्ये एक छोटंसं आसन ठेवलं जे मी आत्ता ताईंकडून आणलं होतं आणि त्याच्यामध्ये आणखी एक छोटी प्लेट ठेवली मी पितळेची. त्याच्यामध्ये जी पैशाची नाणी होती ना, ज्याला आपण चिल्लर म्हणतो, ती सगळी पैशाची नाणी आधी मी त्या छोट्या प्लेटमध्ये ठेवून घेतली आणि त्यानंतर जो मी कुंचन आणलेला होता तो कुंचन त्या प्लेटमध्ये त्या नाण्यांवरती ठेवला. मग हळदी आणि कुंकू हे सगळीकडे तिथे जे शुभचिन्ह आहे त्या कुंचनवरती त्या सगळ्या शुभचिन्हांना हळदी कुंकू व्यवस्थितपणे मी लावून घेतलं. आणि मग माझ्याकडे जो कुबेर अष्टलक्ष्मी दिवा आहे, जो मी याच्या ज्यावेळेस मी बालाजीला गेले होते तिरुपतीला तिथून आणलेला होता, तर मी त्याला सुद्धा हळदी व्यवस्थित लावून घेतली. चारी बाजूला हळदी लेपन केलं त्याचं.
त्या दिव्याला. आणि त्यानंतर हळदी कुंकू आणि अष्टलक्ष्मी अष्टलक्ष्मी दिव्याला सगळीकडे हळदी कुंकू लावून घेतलं आणि दिव्याची छान अशी पूजा करून घेतली. दिव्यामध्ये ज्या तुपाच्या वातींचा डबा आणला होता मी ताईंकडनं swami मूर्ती आर्टमधनं, तो सगळीकडे तुपाच्या तुपाचे दिवे मी लावून घेतले. त्यानंतर हा जो मी एक समई आणलेली होती तिथून swami मूर्ती आर्टमधून, त्या समईमध्ये तांदूळ घालून घेतले, हळदी कुंकू घातलं आणि त्या त्याच्यावरती माझ्याकडे जी पितळेची सॉरी जी चांदीची मूर्ती होती माझ्याकडे माता लक्ष्मीची, ती मूर्ती ठेवून घेतली. माता लक्ष्मीला गजरा घालून घेतला, फुलं घालून घेतली आणि अशा छान पद्धतीने मी पूजा मांडून घेतली. जे हार फुलं सगळ्या देवांना, महाराजांना, स्वामींना ते सुद्धा घालून घेतले. आणि हो, तुम्ही बघितलं का, लक्ष दिलं का, जे swami मूर्ती आर्टमधून मी महाराजांना पैठणी वस्त्र आणले होते ते सुद्धा महाराजांना मी घालून घेतले होते.
देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी
आता इथं मी धनलक्ष्मी कुंचन सेवा करतीये.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. या पाच कवड्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. या ज्या आहेत त्या ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत, मोठ्या कवड्या आहेत या, या घालायच्या. त्यानंतर आधी मी याच्यामध्ये हळदी कुंकू घालून घेतलं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये तांदूळ घातलेत आणि तांदूळ झाल्यानंतर या पाच कवड्या घालायच्यात. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आणि त्यानंतर पुन्हा तांदूळ घालायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आणि यानंतर घालायचे आहेत या पिवळ्या कवड्या, या आहेत पाच, या घालायच्या आहेत. तीन, चार आणि पाच, या पाच कवड्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. पुन्हा तांदूळ घालायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर हे जे गोमती चक्र आहे हे घालायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तांदूळांचा पोच करते. त्यानंतर या लवंगा इलायची घेतल्यात, वेलदोडे घेतले हिरवे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. यानंतर हे हळकुंड चांदीचं ते घेतलेले. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर घालायचंय हे चांदीचं श्रीफळ आहे, हे बघा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. यानंतर हे कमळाचं फूल आहे, हे घालायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. यानंतर हे जास्वंदीचं फूल आहे चांदीचं, ते घालायचंय. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 आणि यानंतर घालायचं आहे हे उधळायचं फूल आहे, ते घालायचे. हे बघा, हे आहे पारिजातकचं फूल, ते घालायचे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर घालायचं आहे हे उधळायचं फूल. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आणि याच्यामध्ये एक घातली आहे ही लवंग आहे चांदीची, ती घालायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. एक पोवळा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. आणि एक मोती आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर हे जे आहेत हे अकरा तांदूळ आहेत, हे चांदीचे तांदूळ आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. राजूनाचं तांदूळ. त्यानंतर हे पोवळे घालायचे. हे जे रत्न आहेत पंचरत्न, हे घालायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 अशा पद्धतीनं मी धनलक्ष्मी कुंचन जे आहे त्याची pooja mandani करून घेतलेली आहे आणि देवीला माता लक्ष्मीला गजरा आणि swami महाराजांना गजरा असं सगळ्यांना गजरा मी घालून घेतलेला आहे. आणि त्याबरोबरच आपण धनलक्ष्मी kunchan seva करतोय तर आपण सुद्धा हा गजरा घातला पाहिजे. तर मग मी सुद्धा थोडासा गजरा त्यातला माझ्या डोक्यांमध्ये डोक्यामध्ये घालून घेतला आणि नंतर मग मला पूजा सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे मी धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो भरून घेतलेला आहे. धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो पौर्णिमा, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी करतात आणि त्याची उत्तर पूजा सुद्धा त्याच्या दुसऱ्या दिवशी करत असतात. तर आज अक्षय तृतीया आहे आणि आज जे साहित्य आपण खरेदी करतो ते अक्षय राहतं, चिरकाल राहतं आणि त्याचा क्षय होत नाही. आणि आज आपण जी पूजा करतो त्याचा सुद्धा कधी क्षय होत नाही, ती चिरकाल आपल्या पाठीशी राहते, त्याचं आपलं पुण्य जे आहे ते नेहमी आपल्या सोबत असतं. त्यामुळे मी धनलक्ष्मी कुंचन जी सेवा आहे ती आज धन अक्षय तृतीयाच्या दिवशी घ्यायचं ठरवलेलं होतं. आणि मी घरून जायला मला खूप उशीर झाला होता, कारण साहेब ड्युटीहून फौजी साहेब ड्युटीहून यायला त्यांना लेट झालं होतं. मग तिथून मी चिंचवडला त्यांच्या शॉपला गेले, तिथून धनलक्ष्मी कुंचन घेतला आणि घरी आले. घरी आल्यानंतर मला जवळजवळ सहा वाजले होते, पण तिन्ही सांजेच्या वेळेस मी घरी आलेले होते आणि मला धनलक्ष्मी kunchan seva आजच करायची होती, आजपासूनच सुरुवात करायची होती. त्याच्यामुळे मग मी पूजा एकदम व्यवस्थित अशी पटकन मांडली. तर काहीच थोडंसं काही कमी राहिलं असेल तर मला सांगा, पण माझ्या परीने मी सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर pooja mandani तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला.
यस्याविरण्यं हिन्देव्यं गामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीमा देवी जुषतां कासोस्मिता हिरणप्रकारमाद्रा ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपे श्रियम. लक्ष्मी नमोस्तुते.
इथं मी श्रीसुक्त, लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र हे वाचून घेतलं आणि त्यानंतर लक्ष्मी अष्टक म्हणत आहे मी.
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
आणि अशा पद्धतीने ही पूजा इथं करायची आहे. या पूजेला आरती शेवटी करत नाहीत.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. नम आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबराधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं या पठेत भक्तिमान् नरा सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककालं पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं या पठे नित्यं धनधान्यसमन्विता त्रिकालं या पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसीद वरदायिनी.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं मी इथं धनलक्ष्मी kunchan seva जी आहे ती pooja mandani आणि पूजा पूर्णपणे झालेली आहे माझी. आणि यानंतर आज अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्त मला इथं जे श्रीयंत्र आहे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे आणि ते सुद्धा मी आता पुढे करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजची जी माझी धनलक्ष्मी kunchan seva पूजा जी आहे, मांडणी जी आहे ती कशी वाटली ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. तुमच्या कमेंट वाचायला आणि त्यांना रिप्लाय द्यायला मला फार आवडतं. तर मी जे जे साहित्य घेतलेलं होतं त्या त्या साहित्याची सगळी पूजा करून घेतलेली आहे आणि माझी इथे पूजा आता पूर्ण झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट करा आणि आज आपल्या मित्र मंडळीसोबत शेअर सुद्धा करा. जर चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.